शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे भूमिपुत्र अक्षय काळे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणीचे नियोजन करत असताना नेमकं कोणत्या स्टेजमध्ये तिसरी फवारणी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून त्या हरभरा पिकात फवारणीचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला येईल. सोबतच या फवारणीमध्ये आपण कोणते घटक आपल्या हरभरा पिकात फवारले फवारणी गरजेचे आहे, जेणेकरून शंभर टक्के अळीचे नियंत्रण त्या ठिकाणी होईल, तसेच जो काही दाण्याचा आकार आहे हा देखील वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण जर आमच्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत या ठिकाणी येत राहतील. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणीचे नियोजन करत असताना साठ ते सत्तर टक्के घाटे अवस्था झाल्यानंतर तिसरी फवारणी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे आणि या स्टेजमध्ये आपल्या हरभरा पिकात घाटे अळीची समस्या ही मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येते. तर घाटे अळीचे संपूर्ण नियंत्रण करण्यासाठी हरभरा पिका पिकामध्ये प्रभावी कीटकनाशकाचा वापर करणे खूप गरजेचे आहे. यामध्ये आपण सिजेंटा या कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. यामध्ये क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल दहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के असे दोन घटक असलेले हे कीटकनाशक आहे आणि हे यामध्ये दोन घटक असल्यामुळे आपल्या घाटे अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्याचे काम आपल्याला आपल्या हरभरा पिकात हे ॲम्प्लिगो करणार आहे. याचा वापर करत असताना याचे प्रमाण तुम्हाला पंधरा ते वीस लिटरच्या पंपासाठी आठ ते दहा मिली या ठिकाणी घ्यायचे आहे आणि तुम्ही या व्यतिरिक्त कोराजन या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला पाच ते आठ मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाटा या कंपनीचे टाटा टाकुमी या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. या कीटकनाशकाचा वापर कर केल्याने तुमच्या हरभरा पिकातील घाटे अळीचा शंभर टक्के नियंत्रण तुम्ही या ठिकाणी करू शकता. टाकुमीचे प्रमाण तुम्हाला दहा ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. जर तुमचा पंप वीस लिटरचा असेल तर तुम्ही बारा किंवा पंधरा ग्रॅम देखील तुम्ही वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाश या कीटकनाशकांपैकी तुम्हाला कोणतेही एकच कीटकनाशक घेऊन फवारणी करायची आहे, तुम्हाला निश्चितच त्या ठिकाणी रिझल्ट भेटेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकातील घाट्यांचा जो काही आकार आहे ह्या हा आकार आणि दाण्या दाण्याचे वजन वाढण्यासाठी आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर या ठिकाणी करायचा आहे. ज्यामध्ये विद्राव्य खत घेत असताना आपल्याला झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. या विद हे घटक असलेले विद्राव्य खत आपल्याला या ठिकाणी वापरायचे. विद्राव्य खत तुम्ही येथे चांगल्या कंपनीचे वापरा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त पालाश असलेले विद्राव्य खत घेणे आवश्यक आहे, कारण पालाशमुळे आकार वाढ आपल्या जो काही दाणा आहे या दाणा भरायला त्या ठिकाणी मदत होते आणि घाट्यांचा आकार देखील वाढायला त्या ठिकाणी मदत होते. याचे प्रमाण तुम्हाला शंभर ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी करायचं आहे. तुम्ही झिरो झिरो पन्नास किंवा झिरो बावन्न चौतीस या दोन्हीपैकी कोणते खत त्या ठिकाणी देऊ शकता. ते शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये तुम्हाला एक जेब्रालिक ॲसिड या हार्मोनचा वापर जर तुम्ही केला तर घाट्यांची संख्या वाढायला देखील तुम्हाला त्या ठिकाणी मदत होणार आहे. तसेच दाण्याच दाण्याचा दाण्याचे वजन आणि आकार वाढायला देखील मदत होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या या फवारणीमध्ये जेब्रालिक ॲसिडचा वापर या फवारणीमध्ये करायचा आहे. जर याचे प्रमाण जेब्रालिक ॲसिडचे जर आपण प्रमाण पाहिले तीस ते पस्तीस मिली प्रतिपंप याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हरभरा पिकाची तिसरी फवारणी जर घेतली तर निश्चितच शंभर टक्के अळीवर नियंत्रण त्या ठिकाणी होणार आहे. तसेच दाण्याचा दाण्याचे वजन आणि आकार वाढायला देखील आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये तशी काही गरज पडणार नाही, पण तुम्ही एका बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी करू शकता. बुरशीनाशकामध्ये तुम्ही साप बुरशीनाशक वापरू शकता किंवा रोको बायोस्टॅटचे रोको वापरू शकता किंवा इतर कोणत्याही चांगल्या कंपनीचे तुम्ही बुरशीनाशक या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.